महाराष्ट्राचा अभिमान Maharashtra Dinman.
राजर्षी छत्रपती शाहू महाराजांनी आपल्या संपूर्ण कारकिर्दीत जाती व्यवस्था संपवण्यासाठी जेवढे प्रयत्न करता येतील तेवढे केले. महाराजांनी समाजातील शोषित पीडित लोकांसाठी महाराज नुसते भावनिक झाले नाहीत तर त्यांनी कृतीशील सुधारणाही केल्या. शाहू छत्रपतींच्या इतिहासात गंगाराम कांबळेंचं उदाहरण नेहमी दिलं जातं. महार समाजातील गंगाराम कांबळे हे शाहू छत्रपतींचे अत्यंत जवळचे नोकर होते. महाराजांच्या राजवाड्यात ते काम करत होते. त्यांना महाराजांनी चहाचं हॉटेल काढून दिलं हा इतिहास सर्वांनाच ठाऊक आहे. पण त्याआधी गंगाराम कांबळेला राजवाड्यात झालेली मारहाण आणि त्यानंतर महाराजांनी दाखवलेला आभाळमन याची माहिती आपल्याला नसते. आणि नेमकी हीच गोष्ट घेऊन मी आली आहे गोष्टी राजर्षींच्या या मालिकेत. नमस्कार, मी अश्विता इंगळे आणि आपण पाहायला सुरुवात केली आहे Maharashtra Dinman. गंगाराम कांबळे हे महाराजांच्या राजवाड्यात घोडेवाला म्हणून नोकरीला होते. या गंगाराम कांबळेंवर शाहू महाराजांमुळे सत्यशोधकी विचारांचा प्रभाव होता. साहजिकच तत्कालीन जाती व्यवस्थेविरोधात गंगाराम यांची वृत्ती बंडखोर आणि क्रांतिकारी होती. त्या काळात दलित समाजातल्याच महार आणि मातंग या दोन समाजातही शोषित म्हणून आपुलकीची भावना नव्हती, उलट मतभेदच होते. आणि म्हणूनच आधी आपण एकमेकांना समतेनं वागू आणि मग विषमतावादी व्यवस्थेशी लढू या विचारानं गंगाराम कांबळेंनी सर्वांना दोन्ही जातीच्या नोकर मंडळींना एकत्र आणलं. गंगाराम सगळ्यांना सोबत घेऊन जेवण करायचे आणि त्यानंतर वाड्यावरच्या हौदावर पाणी प्यायचे. तो काळ जातीयवादी होता, त्यामुळं गंगाराम इथल्या हौदातलं पाणी पिऊन ते बाटवतो असाच विचार इथल्या काही उच्चवर्णीयांनी केला आणि साहजिकच गंगारामला आपण अद्दल घडवायची असा विचार काही लोकांनी केला. त्यांनी गंगाराम कांबळे यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. केवळ पाणी बाटवलं म्हणून त्यांना अमानुष मार सहन करावा लागला. एवढ्यावरच त्यांचं समाधान झालं नाही तर यापुढे जात त्यांनी गंगाराम यांच्या विरोधात एक कट रचला. त्यावेळी वाड्यातल्या नोकरांमध्ये संतराम नावाचा एक नोकर होता. याला जुगाराचा प्रचंड नाद होता. जुगारी माणूस पैशासाठी वाटेल त्या थराला जातो असं म्हणतात. संतरामनेही तेच केले. किसन नावचा एक शिपाई वाड्यावरच्या इन्फंट्रीत होता. त्या किसनवर खुश होऊन खुद्द महाराजांनी त्याला जरीचा पटका दिला होता. संतरामने किसनचा हा पटका आणि काही पैसे चोरले. सगळीकडे हा ऐवज शोधायला सुरुवात झाली, पण तो कुठेच सापडेना. वाड्यात सगळीकडे गोंधळ सुरू झाला. वाड्यावरच्या जातीयवादी मंडळींना गंगारामला शिक्षा देण्याची आयती संधीच चालून आली आणि त्यांनी चोरीचा आळ गंगारामवर घेतला आणि त्याला बेदम मारहाण करायला सुरुवात केली. बोल, चोरी केलीस ना? मारहाण करणाऱ्यांनी विचारलं. गंगारामनं रडून सांगितलं की मी चोर नाही, मी चोरी नाही केली, पण कुणीही त्याचं ऐकायला तयार होईना.
मारणाऱ्यांनी पुन्हा विचारलं, कबूल कर चोरी. पण गंगाराम अर्धमेला झाला तरी त्यानं चोरी कबूल केली नाही, कारण त्यानं चोरी केलीच नव्हती. मारणारे म्हणत राहिले, हौदाला शिवायला पाहिजे काय? हौद हा शब्द कानी पडताच गंगाराम यांच्या लक्षात आलं की हे आपल्या विरुद्ध केलेलं षडयंत्र आहे, आपल्याला मुद्दाम हे अडकवतायत हेही त्यांच्या लक्षात आलं. अखेर मारहाण करून गंगाराम यांची पाठ सोलून काढली, पण त्यांनी चोरीचा गुन्हा कबूल केला नाही. अखेर गंगाराम ऐकत नाही म्हटल्यावर त्यांनी गंगारामला पोलिसांच्या ताब्यात दिलं. फौजदार म्हैसकर यांनाही गंगारामची दया आली नाही. दुर्दैव म्हणजे यावेळी महाराज दिल्लीत व्हॉइसरॉयच्या भेटीला गेले होते. गंगाराम यांना नक्कीच महाराज इथे असते तर त्यांना सांगितलं असतं असंच वाटलं असेल. अखेर जेव्हा महाराज दिल्लीहून परतले तेव्हा गंगाराम यांनी स्वतःहून सोंदळी कॅम्पात जाऊन महाराजांची भेट घेतली आणि झालेला वृत्तांत सांगितला. सोललेली पाठ दाखवली. ते पाहून महाराजांना प्रचंड वाईट वाटलं आणि रागही आला. महाराजांनी ज्यांनी गंगारामला मारहाण केली त्या सर्वांना समोर उभं केलं आणि घोड्याच्या चाबकानं त्यांचीही पाठ सोलून काढली. महाराजांच्या डोळ्यातून अश्रू आले. त्यांनी गंगारामला सांगितलं, जा, तुझी नोकरी माफ, तू कुठलाही धंदा कर, मी तुला लागेल ती मदत करेन. आणि मग सत्यसुधारक चहाचं हॉटेल निघालं. महाराज नुसते बोलणारे नव्हते, त्यांनी दिलेलं वचनही पाळलं. पण प्रश्न हा उभा राहिला की महार समाजातील गंगाराम कांबळे याचं हॉटेल चालणार कसं? कारण कुणीही उच्चवर्णीय माणूस त्यांचा चहा प्यायला तयार कसा होईल? यावरही महाराजांनी शक्कल लढवली. महाराज स्वतः देखील या हॉटेलात चहा प्यायला येऊ लागले. अशाच एका प्रसंगात महाराजांना जेव्हा गंगारामने सगळ्यांनाच बाटवायला सुरुवात केली अशी तक्रार महाराजांकडे आली, तेव्हा महाराज बघूया असं म्हणून गंगारामच्या हॉटेलात निघाले. महाराज मोठ्यानं गरजले, गंगाराम फक्कड चहा बनवून ठेव, मी आलोच गावातनं. महाराज गंगारामच्या हॉटेलात चहा प्यायला येणार ही बातमी हा हा म्हणता शहरभर पसरली. जो तो गंगारामच्या हॉटेल समोर गर्दी करू लागला. थोड्याच वेळात महाराज पुन्हा गंगारामच्या हॉटेलात पोहोचले. महाराजांनी चहाचा घुटका घेतला आणि म्हणाले, वा, एकदम फक्कड चहा बनवलायस की, असं म्हणून महाराज निघाले. जाताना हा लोकराजा गंगाराम यांना म्हणाला, तुझ्या हॉटेलात सोडा वॉटरचं मशीन बी ठेव, मी देतो तुला घेऊन. आणि पुढे महाराजांनी ते मशीन सुद्धा गंगाराम कांबळे यांना घेऊन दिलं. शाहू छत्रपतींना इतिहास करते सुधारक का म्हणतो त्याचं हे कारण. समाजातल्या तळागाळातल्या माणसाचं कल्याण हा राजाचा धर्म असतो, हेच ब्रीद महाराजांनी अखेरपर्यंत पाळलं. धन्यवाद.